आणि हे जे आरोपी आहेत याच्या अगोदर मग नवीन आलेला बाहेर पाठवायचा, तर महादेव मुंडे हे जे दोन चार होते, महादेव मुंडे हे सगळं ते यांना अगोदरचे असताना ह्यांना उचललं आणि ह्यांना तिथंच ठेवलं, काय कारण आहे? आणि यांना आणखी काय कट रचायसाठी एकत्र ठेवलंय?
बीडच्या कारागृहात नेमकं काय चाललंय असा प्रश्न ऐरणीवर आलाय. walmik karad सह त्याची गँग ज्या तुरुंगात आहे तिथं आणखी काही कट रचण्यासाठी पोलीसच सहकार्य करतायत का असा सवाल केला जातोय. हा प्रश्न विचारलाय खासदार bajrang sonawane यांनी. काहीच दिवसांपूर्वी बीडच्या एका पोलीस अधिकाऱ्याचा जबाब समोर आला होता, ज्यातही कराड तुरुंगात असताना त्याची दहशत असल्याचं वास्तव समोर आलं होतं. आता खासदार bajrang sonawane यांनीही Beed कारागृहाच्या जेलरबाबत काही प्रश्न उपस्थित केलेत. याबाबत सोनवणे यांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रारही केली आहे. मुख्यमंत्री याबाबत काय म्हणाले, नेमकं बीडमध्ये काय चाललंय, सोनवणे यांच्याकडे नेमकी काय माहिती आली आहे, हे सगळं पाहूया या व्हिडिओतून. बीडच्या मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh हत्या प्रकरणात अटक झालेल्या आरोपींबाबत पोलिसांची भूमिका संशयास्पद असल्याचं पुन्हा एकदा समोर आलंय. बीडचे जेलर नवीन आलेला आरोपी बाहेर पाठवतात आणि देशमुख खून प्रकरणातील आरोपी इथंच ठेवतात. यांना आणखी काही कट रचण्यासाठी एकत्र ठेवलंय का माहिती नाही, असं खासदार bajrang sonawane यांनी म्हटलंय. याआधी कराड गँगसोबत वाद झाल्यानंतर महादेव गित्तेला दुसऱ्या कारागृहात हलवण्यात आलं, तर गेल्याच आठवड्यात बडतर्फ PSI Ranjit कासलेला Beed कारागृहातून छत्रपती संभाजीनगरच्या हर्सुल कारागृहात हलवण्यात आलं. एकीकडे santosh deshmukh हत्या प्रकरणात walmik karad सह अटक केलेली त्याची गँग बीडच्या कारागृहात आहे. केवळ विष्णू चाटे दुसऱ्या तुरुंगात आहे, तर दुसरीकडे नवीन येणाऱ्या आरोपींना इतर कारागृहात पाठवण्यात येतं. मात्र कराड गँगमधले आरोपी एकत्रच ठेवले जात आहेत. यावरून या आरोपींना आणखी काही कट रचण्यासाठी पोलीसच मुभा देत आहेत का, असा सवाल खासदार सोनवणे यांनी उपस्थित केलाय.
कारण Beed जिल्ह्याच्या प्रशासनामध्ये जे जेलर आहे ते वारंवार आम्ही बोलतोय की नवीन आलेला आरोपी बाहेर पाठवतात आणि हे जे आरोपी आहेत याच्या अगोदर मग नवीन आलेला बाहेर पाठवायचा, तर महादेव मुंडे हे जे दोन चार होते, महादेव मुंडे हे सगळं ते यांना अगोदरचे असताना ह्यांना उचललं आणि ह्यांना तिथंच ठेवलं, काय कारण आहे? मग ह्यांना जर हे नंतर जर अगोदरचा आरोपी होता तर तो तिथं ठेवायला पाहिजे होता आणि नंतर आलेला आरोपी बाजूला ठेवायला पाहिजे होता, नाही ठेवलं. आणि यांना आणखी काय कट रचायसाठी एकत्र ठेवलंय तर काय केले माहित नाही, पण या बीडमधून या आरोपींना उचललं पाहिजे असं वारंवार सांगून सरकार महोदय काय करते माहित.
खरं तर बीडचे उपविभागीय पोलीस अधिकारी विश्वंभर गोल्डे यांच्या जबाबातून कराड तुरुंगात असतानाही त्याच्या गँगची दहशत कायम असल्याचं समोर आलं होतं. यावर या सर्वांना शोधून शोधून अटक केली पाहिजे, बीडमधली दहशत संपवली पाहिजे, पाळंमुळं नष्ट करण्यासाठी पोलिसांनी प्रयत्न केले पाहिजेत, असं खासदार सोनवणे यांनी म्हटलंय.
हे वारंवार पहिल्या दिवसापासून मी सांगतोय की हे एवढे आरोपी पकडलेत म्हणून आपली इथली दहशत मिटली किंवा यांचं गुंडाराज संपला असं नाहीये.
यांचं गुंडाराज, यांचे पाळंमुळं खूप खोलवर आहेत. याला कुणाची राजकीय पाठिंबा आहे का? हे कशाच्या जीवावर करतात आणि या जिल्ह्यामध्ये एवढी दहशत निर्माण करतात? यांना जर तुम्हाला सर्वांना यांचे पाळंमुळं खोडून काढायचे असतील तर या सर्वांना अटक झाली पाहिजे, सर्वांवर कारवाई झाली पाहिजे, हुडकू हुडकू केले पाहिजेत म्हणतो मी. बरेच विषय आहेत आणखी बोलायसारखे विषय, आणखी एकदा प्रेस घेऊन मी एक दोन दिवसात घेणार आहे, त्याच्यात मी बरेच विषय खुलासे करणार आहे. मला काही गोष्टीवर बोलायचं आहे पण आता ठीक आहे जे आहे ते, पण या गोष्टीचं कुणीही म्हणजे गांभीर्यानं घेतलं नाही तर आपल्याला कुठेही अडचण येऊ शकते, अशा पद्धतीने Beed जिल्ह्यामध्ये यांचे पाळंमुळे आहे.
santosh deshmukh खून प्रकरणातील आरोपींना वेगवेगळ्या जेलमध्ये ठेवण्यासाठी मी मुख्यमंत्र्यांची भेट घेतलीय असं सोनवणे म्हणाले. यावेळी आरोपींमध्ये कुणालाही पाठीशी घालणार नाही असा मुख्यमंत्र्यांनी शब्द दिल्याचं सोनवणेंनी सांगितलं.
मागणी केली ऑलरेडी मी मागणी केलेली आहे. याच्या संदर्भात माझी मुख्यमंत्री महोदयांची सुद्धा मी भेट घेतलेली आहे. मी ते कुणाशी बोललो नाही. त्या दिवशी लगेच पहलगामचा हल्ला झाल्यामुळे मुख्यमंत्री महोदयांशी सुद्धा माझी भेट झाली. मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा सांगितलं की आम्ही याच्यात लक्ष घालतोय, पूर्ण घातलंय. मी प्रत्येक गोष्टी कुठले जे आरोपी आहेत त्यांना कुणालाही पाठीशी घालणार नाही असा त्यांनी शब्द दिलेला आहे. असं वारंवार त्यांनी दिलेला आहे. आता ते प्रत्यक्षरित्या काय काय करतील माहित नाही.
एकंदरीत Beed जिल्ह्यातलं गुन्हेगारी जग santosh deshmukh हत्या प्रकरणानं उजेडात आलं, पण walmik karadला अटक झाल्यानंतरही या गुन्हेगारीला चाप बसलेला नाही. उलट जेलरच्या आणि पोलिसांच्या भूमिकेवरच सवाल उभे राहत आहेत. याबद्दल तुमचं काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.